खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते प्रलय चित्रपटाचे ट्रेलर लॉन्चिंग. निर्माता सरदार आवळे, सहनिर्माता ज्योती आवळे, दिग्दर्शक सचिन वारके व हिरालाल कुरणे यांच्या लेखणीतून उतरलेला ग्रामीण भागातील पहिलाच मराठी चित्रपट निर्मिती करण्यात आला. प्रलय हा चित्रपट 31 ऑक्टोबर रोजी संपूर्ण महाराष्ट्राभर प्रदर्शित करण्यात येणार आहे. याचा ट्रेलर नुकताच खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आला. या चित्रपट पाहण्यासाठी खासदार धैर्यशील माने व नागरिकातून उत्सुकता वाढली आहे. चित्रपटासाठी प्रमुख भूमिका प्रतीक आवळे, अनुराधा धामणे, विजय पाटकर, शुभांगी गोखले, संतोष कसबे, आयुब इंगळीकर, संजय मोहिते, उमेश बेळके, नरेंद्र चौगुले, बाळकृष्ण शिंदे, ओम वेसनकर यांनी उत्कृष्ट कला सादर केली आहे. तसेच कॉमेडी किंग म्हणून समजले जाणारे विजय पाटकर हे प्रथमच वेगळ्या भूमिकेत दिसणार आहेत. या चित्रपटासाठी निर्माता, दिग्दर्शक, कलाकार यांनी मोठी मेहनत घेतली आहे. साऊथच्या चित्रपटांना तेथील लोक कसे उत्कृष्ट साथ देतात, तशीच साथ आपण आपल्या मराठी चित्रपटाला दिली पाहिजे. 31 ऑक्टोबरपासून लॉन्च होणारा प्रलय हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटघरात जाऊन पाहण्याचे आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केलं आहे.
काही नवोदित कलाकारांना या प्रलय चित्रपटाच्या माध्यमातून प्रमुख अतिथी मान्यवर यांच्या हस्ते आजच्या या जो मराठी आगामी चित्रपट आहे प्रलय या पोस्टरचं अनावरण होत आहे.
इलेक्शन आहे, याला आत्ता सोडा, नंतर बघून घेऊ याला.
अहो, समाजातल्या ज्या माणसांचे प्रश्न आपण सोडवतो त्यांच्याच आया बहिणींवरती डोळा ठेवता तुम्ही.
काय झालंय काय?
पोक्सो लागलाय.
काय?
इलेक्शन जिंकायचे असेल ना तर सिस्टम हातात घ्यावी लागते.
There is a mystery.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.